नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वारकऱ्यांची सेवा विनामूल्य करणारा अवलिया वाळवा तालुक्यातील या गावचा. वाळवा तालुक्यातील कुंडलवाडी गावचे विश्वास गंगाधर या व्यक्तीचं नाव असून सध्या ते कोल्हापूर येथे स्थायिक आहेत. कोल्हापूर येथे स्थायिक होऊन सुद्धा ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली आहे. विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले कुंडलवाडी हे चार ते साडेचार हजार लोकवस्ती असलेलं गाव. ग्रामीण भागातील या गावामध्ये अनेक नवरत्न जन्माला आली. त्यापैकी एक सामान्य कुटुंबातील जन्माला आलेलं, स्वतःच्या कर्तृत्वाने मोठे झालेलं एक नवरत्न म्हणजे पैलवान विश्वास गंगाधर. सामाजिक सेवेमध्ये जास्तीत जास्त आवड, धार्मिक कार्यामध्ये सतत सहभाग असणारा हा व्यक्ती पंढरीच्या वारीमध्ये सतत सामील होऊन भजन कीर्तन करून लोकांची अखंड सेवा करण्याचं वृत्त अंगी स्वीकारलं. वारकऱ्यांची केस, दाढी, मालिश, वयस्कर लोकांचे गुडघे, पायाची मसाज करण्याचं काम मोफत करीत आहेत. या कामी सर्वच वृत्तवाहिन्यांनी याची दखल घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अशा या वारकऱ्याचे ग्रामीण भागामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे.